नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
युवासेने बरोबरच युवती सेना ठरणार महत्वाची, ॲडव्होकेट वृषालीताई बोचरे. युवासेना ही युवकांचीच नसून युवतींची सुद्धा आहे. युवतींना सुद्धा युवासेनेत प्राधान्य द्यावं. युवतींनी राजकारणात उतरून आपल्या समस्या, अडीअडचणी, प्रश्नांवर आवाज उठवावा. तर उठा मग, करा हिंमत, युवासेनेत सामील होण्यासाठी प्रयत्न करा. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार आज रोजी माजी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून शिवसेना व युवासेना महाराष्ट्रात मोठे संघटन उभे करत आहे. हे भविष्याच्या दृष्टीने अतिशय चांगलं आहे. मात्र युवासेनाबरोबरच युवती सेनासुद्धा भविष्यासाठी महत्त्वाची ठरणार असून युवतींनासुद्धा युवासेनेत प्राधान्य द्यावं, असे ॲडव्होकेट वृषालीताई बोचरे यांनी सांगितले. ॲडव्होकेट वृषालीताई बोचरे म्हणाल्या की सध्या युवतींचे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. युवती शिक्षण घेऊन नोकरीच्या शोधात आहेत, तर काही व्यवसायसुद्धा करत आहेत, तर काही युवती सामाजिक कार्यसुद्धा करताना दिसत आहेत. मात्र युवतींनी राजकारणात सुद्धा उतरण्याची काळाची गरज असून युवासेनेच्या माध्यमातून युवती सेनेमध्ये अथवा युवा सेनेमध्ये युवतींना जास्तीत जास्त सामावून घेण्याची गरज आहे. राजकारणाच्या माध्यमातून युवतींनी आपले भविष्य घडवावे, संघटन मजबूत करावे. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात, त्याचबरोबर ग्रामीण पातळीवर सुद्धा युवतींनी एकत्र येऊन राजकारणाच्या माध्यमातून महाराष्ट्रात मोठे संघटन उभे करण्याची गरज आहे. त्यासाठी युवतींनी स्वतःहून पुढाकार घ्यावा. बुलढाणा जिल्ह्याचे भूमिपुत्र केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, युवासेनेचे जिल्हाप्रमुख ऋषी भाऊ जाधव यांनी युवतींना युवासेनेत अथवा युवती सेनेत जास्तीत जास्त सामावून घेण्याची गरज आहे. आज युवतींमध्ये अनेक कलागुण आहेत. त्या कलागुणांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी वरील मान्यवरांनी प्रयत्न केले पाहिजेत. तर युवतींनी सुद्धा पुढे येऊन युवती सेनेमध्ये सामील होण्याची गरज निर्माण झाली आहे. जीवनात काहीतरी वेगळे करण्याचं ध्येय, चिकाटी व आत्मविश्वास जागृत ठेवून युवतींनी सेनेच्या माध्यमातून अनेक प्रश्न आपण शासनापर्यंत पोहोचू शकतो. युवतींच्या अनेक समस्यांना वाचा फोडू शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळात युवतींनी जास्तीत जास्त संख्येने युवासेनेत अथवा युवती सेनेत सामील होण्याची गरज असल्याचे सुद्धा ॲडव्होकेट वृषालीताई बोचरे यांनी सांगितलं.
नमस्कार. युवासेने बरोबरच युवती सेनाही महत्त्वाची. युवांबरोबरच युवतींना राजकारणामध्ये प्राधान्य द्यायला हवं. युवकांच्या तुलनेत राजकीय क्षेत्रामध्ये युवतींची संख्या खूपच कमी आहे. अनेक क्षेत्रांमध्ये आमच्या मुली या बाजी मारतात, पण सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कुठंतरी कमी पडत आहेत. कारण आमच्या युवतींच्या मनात कुठेतरी भीती आहे, धाकधूक आहे आणि कुठंतरी आत्मविश्वास कमी पडत आहे. पण त्यांनी ही भीती मनात न बाळगता राजकारणामध्ये यावं आणि न घाबरता आपलं मत स्पष्टपणे मांडावं. एक युवती ही दुसऱ्या युवतीचे प्रश्न चांगले मांडू शकते. एक मुलगी ही दुसऱ्या मुलगीला समजून घेऊ शकते आणि महिलांची तक्रार, त्यांचे हक्क आणि अधिकार याबाबत नेहमी सतर्क आणि जागृत राहू शकते. कुठलीही समाजाची भीती न बाळगता आणि कोणालाही न घाबरता युवती सेनेमध्ये युवतींनी प्राधान्य द्यावं. त्याचबरोबर जे काही ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनी देखील युवतींना प्राधान्य द्यावं. अनेक क्षेत्रात मुली पुढे आहेत, पण राजकारणात का नाही, का मागे आहेत, असा हा प्रश्न आहे. सेना फक्त युवकांची नसून ती युवतींची देखील आहे, हे भान युवकांनी ठेवावं आणि युवतींना प्राधान्य द्यावं. त्याचबरोबर अनेक ठिकाणी अनेक कार्यक्रम होतात, पण आमच्या युवती कुठं दिसत नाहीत. नुकताच 8 मार्च झाला, पण तो पण 8 तारखेला पुरता मर्यादित होता का? महिलांचे सत्कार झाले, त्यांना कौतुक दिलं आणि त्यांचा 8 मार्चला गुणगौरव केला, पण ते फक्त त्याच दिवशी का? इतर दिवशीसुद्धा तुम्ही त्यांना मानाचं स्थान द्यायला हवं. समाजाची आणि राजकीय कार्यामध्ये सुद्धा युवतींचे स्थान महत्त्वाचं आहे, याचे भान बाळगता आपण युवतींना राजकारणात प्राधान्य दिलं पाहिजे आणि युवासेने बरोबरच युवती सेना ही महत्त्वाची ठरणार आहे आणि युवतींचा कलही राजकारणामध्ये युवतींनी वाढवावा अशी माझी त्यांना विनंती आहे. चलो आगे बढ़ो, मेरा तुम्हारा एक ही लक्ष्य है. महिलाओं के लिए सदा रहेंगे दक्ष. ना किसी से डरना है, ना किसी से हरना है. गिरकर भी हमें आगे बढ़ना है. हमें रोक सके ये किसी में दम नहीं. लड़की है हम, किसी से कम नहीं. जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा माझा मुख्य विषय आहे युवा सेनेबरोबरच युवती सेनेला सुद्धा प्राधान्य देण्याची गरज. आपण बघत आहोत की नुकताच 8 मार्च हा जागतिक महिला दिन होऊन गेला, पण 8 मार्च हा फक्त 8 मार्च पुरताच मर्यादित होता का? अनेक कर्तृत्ववान स्त्रियांचे किंवा अनेक मुलींचे, अनेक युवतींचे त्या दिवशी सत्कार करण्यात आले, त्यांचा गुणगौरव करण्यात आला. पण आपण बघतो अनेक क्षेत्रामध्ये मुलींची संख्या ही खूप चांगल्या प्रकारात वाढत आहे, अनेक क्षेत्रामध्ये मुली ह्या कार्यरत आहे, पण राजकीय क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मुलींची संख्या ही खूप कमी प्रमाणात आहे.
आपण बघतो की युवा सेना ही फक्त युवकांची नसून ती युवतींची सुद्धा आहे आणि युवतींनी सुद्धा युवा सेनेमध्ये काम केलं पाहिजे. कारण एक महिला दुसऱ्या महिलेचे प्रश्न किंवा एक युवती महिला वर्गाचे प्रश्न आणि त्यांचे अधिकार, हक्क याबाबत नेहमी सतर्क राहू शकते. मुली ह्या नेहमी तत्पर राहू शकतात. त्याचबरोबर आपण बघतो अनेक मुली ज्या काही कॉलेजेस करतात किंवा अनेक क्षेत्रामध्ये काम करत असतील, अनेक ठिकाणी त्यांची कुठे छेडछाड होतीये किंवा अनेक जे काही वैयक्तिक प्रश्न असतात किंवा अनेक जे काही अशा अडचणी असतात, असे प्रॉब्लेम्स असतात की त्या कोणालाही सांगायच्या आधी घाबरतात, त्यांना भीती वाटते किंवा मनामध्ये धाक असतो. अशा कुठल्याही गोष्टी त्या कोणासोबत शेअर करू शकत नाही आणि गप गुमानं आपल्यावर होणारे अन्याय आणि आपली छेडछाड हे सगळे सहन करत असतात. पण तरी देखील मुलींनी राजकीय क्षेत्रामध्ये नेहमी सतर्क राहिलं पाहिजे, नेहमी काम केलं पाहिजे आणि मुलींना राजकीय क्षेत्रामध्ये देखील प्रोत्साहन दिलं पाहिजे, असं माझं ज्येष्ठ मंडळींना विनंती आहे. आपण नेहमी म्हणतो की अनेक क्षेत्रामध्ये मुली ह्या समोर आहे, मुली ह्या मुलांपेक्षा पुढे आहे, पण तरी देखील राजकारणामध्ये मुली यायला का घाबरतात? अजूनही त्यांच्या मनामध्ये का धास्ती आहे किंवा समाज काय म्हणतील, लोक काय म्हणतील, अजूनही त्यांच्या मनामध्ये ही भीती आहे. ही माझी अशी युवतींना विनंती आहे की कोणाच्याही आमिषाला बळी न पडता किंवा कोणत्याही सामाजिक प्रलोभनाला बळी न पडता, कोणालाही न घाबरता आपण आपलं राजकीय क्षेत्रामध्ये काम केलं पाहिजे. आपण सर्वच क्षेत्रामध्ये पुरुषांच्या तुलनेने पुढे आहोत, पण राजकारणामध्ये आपण मागे राहून चालणार नाही. आपण बघतो की या महाराष्ट्राला आणि या देशाला इतिहास आहे महिला वर्गांचा. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणि या महाराष्ट्राच्या मातीसाठी, या देशाला स्वतंत्र मिळावं यासाठी अनेक स्त्रियांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यामध्ये राणी लक्ष्मीबाई असतील किंवा राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ असतील, स्त्री शिक्षणाची ज्योत पुढे चालू ठेवणाऱ्या सावित्रीबाई फुले असतील. या महाराष्ट्राच्या मातीला या सर्व स्त्रियांचा इतिहास आहे आणि आपणही त्याच जिजाऊच्या, त्याच सावित्रीच्या लेकी आहोत. मग आपण राजकीय क्षेत्रामध्ये का मागे आहोत? राजकारणामध्ये आपल्या महिलांची प्रगती का मागे आहे किंवा का आपण आपलं मत हे स्पष्टपणे मांडू शकत नाही आहोत? मी बघितलं की युवा सेनेचे अनेक जे काही कार्यक्रम असतात तर त्यामध्ये फक्त युवकांचा सहभागच का जास्त प्रमाणात असतो? युवतींचा सहभाग किंवा युवती कधीच कुठल्या कार्यक्रमामध्ये दिसत नाही. युवा सेना ही फक्त युवकांची नसून तर ती सर्व युवतींची आहे आणि युवतींनी देखील युवा सेनेमध्ये काम केलं पाहिजे. चलो चलो युवती, मिलकर आगे बढ़ो, मेरा तुम्हारा एक ही लक्ष्य, महिला सुरक्षा के लिए रहेंगे सदा दक्ष. ना किसी से डरना है, ना किसी से हरना है, गिरकर भी हमें 100 बार खड़े रहना है. हमें रोक सके ये किसी में दम नहीं, लड़की है हम भी किसी से कम नहीं, हम भी किसी से कम नहीं. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे खासदार, केंद्रीय मंत्री महोदय आणि माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब, जिल्हा प्रमुख ऋषीभाऊ जाधव यांना मी विनंती करते की येणाऱ्या काळामध्ये युवा सेनेमध्ये युवती सेनेला सुद्धा त्यांनी प्राधान्य द्यावं अशी माझी त्यांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.